हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण बघा खरवस बनवतोय. हे बघा एवढा खरवस आहे, म्हशीचा आहे, म्हशीचा चीक. आपल्याला खरवस बनवायचा आहे. खिसून गूळ घेतला आहे बघा मी, पाव किलोच्या वरच होता. ही वेलची बारीक करायची आपल्याला आणि ह्यात टाकायची, मिक्स करायची. गाळून घेतला मी ही चीक. आपल्याला या पातेल्यात ओतून हलवून घेऊन मग ह्या पातेल्यात पाणी ओतून शिजत टाकायचं. त्याला तर आपण आता वेलदोडे वाटून घेऊया. हे बघा वेलदोडे वाटून घेतलेत मी. चला आता आपण वेलदोडे पावडर टाकू याच्यात.
दुधात दुधात
गूळ पण टाकायचा आपल्याला. हे बघा सगळा गूळ पण टाकायचा आहे. आणि आता आपल्याला ही कालवून घ्यायची चांगली एकजीव करून. हे बघा आपण गूळ आणि वेलची मिक्स करून घेतली या चिकाच्या दुधात. या पातेल्यात आपण पाणी ओतलंय बघा, अजून ओतायचं आपल्याला पाणी.
आपण पाणी ओतलंय, खाली जाईल म्हणतो.
हे बघा खाली पाणी ओतले आपल्याला खरवस. हे बघा असं शि शिजत घालतो आम्ही, तुम्ही कसं घालता सांगा. आता आपल्याला वरून एक ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि ह्याच्यावर पण वर एक झाकण ठेवायचं या पातेल्यावर. चला आता गॅसवर ठेवू आपण. हे बघा गॅस ठेव पेटवलाय. आता आपण पातेलं, आतल्या पातेल्यात पाणी, वरच्या पातेल्यात चीक. आता आपल्याला हे पॅक झाकायचंय पातेलं. हे बघा मी तवा ठेवला इथला जुना. हे बघा तवा बदलला मी, लोखंडाचा ठेवलाय जड तवा, म्हणजे पटकन शिजता, हवा जात नाही बाहेर. चला आता आपल्याला ही पंधरा वीस मिनटं शिजून द्यायचा आहे चिक. चला तर मग शिजून देऊया खरवस. तिला कसं झालंय बघा चिक शिजवून, आहे का? हे बघा चिक शिजलेला आहे आपला, आता शिजलाय चिक आपला. आता जरा थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतर कापून घ्यायचं आपल्याला वड्या. चला चिक गार झालाय, आता आपण काढून घेऊ. चला आता आपला खरवस तयार आहे. हे बघा वड्या पाडून घेतलेत मी. म्हशीच्या चिकाचा खरवस आहे. बघा कसा झालाय सांगा. तरी चिक दुसऱ्या दिवसाचा होता त्यामुळं जरा ही झालता चिक, असं वड्या जरा ढिल्ल्या ढिल्ल्या झाल्यात, पण तरी पण छान झालाय खरवस. हे बघा गूळ वेलची घालून केलाय मस्त. या खायला म्हशीच्या दुधाचा खरवस या खायला
खाली सांड नको ना.
कसा झालाय सांगा. पूर्ण व्हिडिओ टाकलाय रेसिपीचा खरवसचा, बघा. लाईक करा, शेअर करा, आवडल्यास नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग या खरवस खायला.